लाल भोपळ्याचं भरीत करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम भोपळा चिरून तो शिजायला ठेवू. साल काढू. साधारण ह्या साईजच्या फोडी कराव्यात. फोडी धुवून घेतल्यात, पाणी घालण्याची आवश्यकता नाही. मिरच्या भाताच्या वर लाल भोपळा लावतोय. 4 शिट्ट्या देणार आहोत. भोपळा छान शिजलाय. भोपळा गार करत ठेवूयात. आता साहित्य: दही, दाण्याचं कूट, साखर, मीठ, ओलं खोबरं, कोथिंबीर. छानशी फोडणी. मोहरी, जिरं, हिंग, हळद. भोपळा बारीक करूया. बारीक करून घेतलेल्या भोपळ्यामध्ये बाकी सर्व साहित्य मिक्स करूयात. मीठ, छोटा चमचा साखर, थोडंसं ओलं खोबरं, थोडंसं दाण्याचं कूट मिक्स करूयात. फोडणी मिक्स करूया. टेम्पटिंग दिसायला लागला बरं का भरीत. दही फेटून मिक्स करूया. आता कोथिंबीर घातली की भरीत तयार. करायला सोपं आणि टेस्टी लाल भोपळ्याचं भरीत नक्की करून बघा. एन्जॉय.